नमस्कार, मी Dr. Priyanka Bhilare. आज मी खास करून मदर्सशी बोलणार आहे. आपण आपल्या मुलांचं सगळं बघतो, स्टडीज, फूड, क्लोथ्स, इवन छोटा कफ आणि कोल्ड. बट जे खूप वेळा दुर्लक्षित होतं ते म्हणजे त्यांच्या दातांची काळजी. अनेक वेळा पेरेंट्स म्हणतात, अरे हे तर दुधाचे दात आहे, गळून जाणार, मग इतकी काळजी कशाला? पण हा सर्वात मोठा मिसकन्सेप्शन आहे, कारण healthy milk teeth equals to healthy permanent teeth. जर सुरुवातीला कॅव्हिटी झाली तर ती पुढच्या दातांवर सुद्धा परिणाम करू शकते. मी माझ्या प्रॅक्टिसमध्ये पाहिलं आहे, पाच सहा वर्षांच्या मुलांचे कॅव्हिटीज होऊन दात काढावे लागतात आणि मग खाणं प्रॉपरली होत नाही, त्यांचा आत्मविश्वास कमी होतो. सो मदर्स, प्लीज लक्षात ठेवा, मुलांना दिवसातून दोन वेळा ब्रश करायला लावा. रात्री दूध पिल्यानंतर ब्रश करणं हे विसरू नका. टू मच चॉकलेट्स, बिस्किट्स टाळा आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना सहा महिन्यांनी dentist चेकअपला नक्की घेऊन या. लक्षात ठेवा, तुमच्या मुलांचं स्माईल हा त्यांच्या कॉन्फिडन्सचा पाया आहे. तुम्ही त्यांना स्ट्रॉंग हेल्दी टीथ दिले तर आयुष्यभर ते त्यांचे आभार मानतील. आज एक स्मॉल स्टेप घ्या, उद्या तुमच्या मुलांच्या हसण्यात मोठा फरक दिसेल.